नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल. त्याचं नाव आहे कोली बॉय अजय.
मिनी पर्सन नेट फिशिंगचा क्लायमॅक्स बघा कसला भारी झालाय आज.
आणि आज आमचा चहा काही नाही बघा, तरुंदर भैया, बबलू, साकीब, सिद्धू आणि आहे तो म्हणजे मी. रेडी झाले सगळे जण. मावरा दिसलाय, मावरा दिसलेला आहे. आणि हे बघा तुम्ही किती मावरा आहे ते, म्हणजे ही tarili म्हणजेच आम्ही हायत बोलतो, त्याची ठिबालणी आहे. हे बघा, ही पूर्णपणे असा मावरा उठून असतो. हा मी हायत नुसता tarili काम पच्चीस आहे, पण खरं बाय पवतय बाजूशी पवतय. पाठीमागा नुसता हाय, नुसता हाय. कित्येक उशिराने खरप वाटवल्यानंतर आम्हाला एक ठिबालणी भेटली आहे त्याची. त्यावर आम्ही rapn आर्या केला आणि तशीच आम्ही लगेच पुढे व्हिडिओ काय जमली नाही आणि तशीच मी व्हिडिओ बंद केली. म्हणजे म्हावरा बघा आतमध्ये येते, त्याचं काम पण असते, ज्याच्यामुळे व्हिडिओ काय जमत नाही मला. तर बघत राहा आपल्या व्हिडिओतला. बघा rapn पण झालेली आहे, तशी पाहिजे तेवढी rapn झाली आहे, पण म्हावरा ये येईल नाही येईल, कारण का तो केंड बोलतात ना तो खूप आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हावरा येत नाही. तर तरीसुद्धा काही येईल तर तुम्हाला दाखवीनच. एवढं rapn झाली आहे आणि त्या केंडामुळे आमची rapn फाटलेली असल्या आम्ही rapn मारला आणि दुसरा म्हावरा आला बाहेर नाही बघा, हे दुसरा म्हावरा आहे आणि आम्ही rapn मारला हो. तर काम करून करून खूप दमलोय आणि
ते मोरा
आणि बघा आम्हाला गावली ती म्हणजे tarili. बघा अशी tarili असते छोटी छोटी. आता गावली आहे हो, किती येते ती समजेल नंतर तुम्हाला सांगतो. व्हिडिओ बघितला असेल तुम्ही पुढे.
तर आता लवकरच मांड खरवल्यावर समजेल आपल्याला की किती मावरा होईल. मग अंदाजपंचे तुम्हाला सांगतो. बघा, जर मांड खरवल्यानंतर एवढा मावरा दिसतोय म्हणजे जवळजवळ एक हजार किलोच्या घरात आहे. आणि तोच मावरा झिल्याने कसा घ्यायचा ते तुम्हाला प्रोसेस दाखवतो. तोपर्यंत बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये की हा मावरा पाण्यातून आता रापणमध्ये होता तो मांडात नेला, म्हणजे पूर्णपणे एकत्र केल्यानंतर त्याला खणात घ्यायचा असतो झिल्याने. ती प्रोसेस काय असेल तुम्हाला दाखवतो, बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. जर कोण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या असाच सपोर्ट ठेवा.
काय टर्नभर होईल म्हणजे एक हजार किलो. आता झिला कसा घ्यायचा ते बघायचा आणि मग व्हिडिओला करायचे समाप्त.
ते बाटल्या हाणाचा कापड जाता पुण्याला.
<laughs> जिवंत tarili. तयारी चालू आहे झिला घ्यायची. उद्या का झिला घेणार आहे साकीब आणि बबलू. हा पाखरू मसन सिद्धू झिला घेतोय साकीब काय घेत
तर झिला म्हणजे तो साकीबच्या जो हातात आहे ना त्याला झिला बोलतात, त्याच्यातलाच मावरा येतो. आता अशा प्रकारे टाकतात पा मावऱ्याच्या आतमध्ये, मध्ये फोडला फोडून खेचायचा, मग तो फुल झाल्यावर आपल्या इंचावर उचलायचा, मग तो खणातला घ्यायचा असतो.
पहिला झिला पहिली मर्तबा.
ही प्रोसेस चालू असते. बघा तुम्ही लक्ष ठेवा, समजेल तुम्हाला. ते काका आतमध्ये आहेत, त्यांनी इंचावर उचललात. इथून आता झिला उचलला की खणात घेतील.
बघा पहिला झिला दोनशे केजीचा, दोनशे किलोचा आलेला आहे झिला. दोनशे केजीचा आहे रे हा युवान. दुसरा झिला झिले आलेला युवान.
बदल आहे खरवलेला जसं कमी केला पाहिजे तिचा. एकदम
भरू काय नको, भरू काय नको.
लाव. ए भाई हातात जाते. तो डॅमिस आहे का तो
ते हुक आणि कप हाणूया आज.
कोण?
<laughs> <laughs>
थोडा रे.
तुला नाही घ्यायचं आहे ना, कॅन्सल केलं तुला. बहुतेक मावरा संपलाय.
घाणी बघतो घाणी.
पापलेट कुठे?
कोपले.
कोपला छोटासा पापलेट.
या मावळ्यात कांद्याला पण गव्या नाही, कसं काय वैशिष्ट्य आहे रे?
हा शेवटचा जिल्हा आणि बाकीचा उरलेला हातार उडव.
शेवटचा जिल्हा आणि बोट आमची लोड झालेली आहे.
नाही, जास्तीत जास्त आता काय ते टनभर मावरा आलाय कमी कमी. एवढी rapn झाली पण काय केंडाच्या मुले मावरा आला नाही.
आठवण आठवण बोलते चायना बाबा, काय बोलायचं ते.
लास्ट संपला. चला तर बाय.
वरती पट्टी पडते म्हणून वरचा पाणी दाखवते काय फक्त?
हो हो.